नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागांचे अपडेट या यूट्यूब चॅनलमार्फत घर बसल्या नक्कीच बघायला मिळतील व त्या जागा तुम्हाला विकतसुद्धा घेता येऊ शकतात. पूर्ण जागेचे व्हेरीफाय असलेल्या जागांचे व्हिडिओ, ज्या जागेंचे कागदपत्र क्लिअर असलेल्याच जागेंचेच व्हिडिओ या यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला बघायला मिळतील. तर मंडळी, या ठिकाणी आज आपण 1 एकर 6 गुंठेची जागा बघणार आहोत, जी जागा तुम्हाला म्हातारपणामध्ये तुमच्या रिटायरमेंट लाईफमध्ये त्या जागेचा उपयोग तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. थोडीशी शेती करू शकता, एक छोटासा फार्म हाऊस तुम्ही या ठिकाणी बांधू शकता. तुमच्या रिटायरमेंट लाईफनंतर जे आपल्याला गाव हवं असतं, एक शेतजमीन हवी असते आपल्याला आणि एक शुद्ध हवामान, ऑक्सिजन प्युअर असलेल्या ठिकाणी आपलं एखादं छोटंसं घर असावं, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी आपलं लाईफ स्पेंड करता येऊ शकतं आणि एक सुंदर आणि स्वच्छ निसर्गामध्ये तुम्ही आपलं एक स्वप्नातील कोकणी घर या ठिकाणी तुम्ही बांधू शकता. तर मंडळी, अशी ही जागा वाडी वस्तीच्या जवळपास, लाईट कनेक्शन, पाणी कनेक्शन आणि डांबरी रोडला टच आणि STचा रोड आहे, मोठाच्या मोठा 12 फुटाचा चांगला रोड या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो आहे. ॲक्च्युअल आपण आता जागेमध्ये आहोत. तुम्ही बघू शकता जागेमध्ये काताची झाडं आहेत, अशी मोठीच्या मोठी वाढलेली आहेत आणि आता काताच्या झाडांना म्हणजे खैराच्या झाडांना खूप किंमत आहे. या ठिकाणी 40 किलोला 4000 रुपये रेट मिळतो आहे. त्या पद्धतीने ही खैराची झाडं या ठिकाणी वाढलेली आहेत, निसर्गामध्ये वाढलेले आहेत. कोणतंही खत नियोजन नाही केलेलं आहे, या ठिकाणी कोणतीही साफसफाई नाही केली आहे, तरीसुद्धा या जागेमध्ये उत्पन्न हे मोठ्या प्रमाणात तुम्हाला बघायला मिळते. जर तुम्ही ही जागा पूर्ण साफसफाई केलात तर या ठिकाणी कोणतीही लागवड करा किंवा खैराची लागवड तुम्ही या ठिकाणी केलात तर लाखोचं उत्पन्न या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. ॲक्च्युली या ठिकाणी लागवड करायची सुद्धा आवश्यकता नाही आहे, कारण खैर ॲक्च्युली या प्लॉटमध्ये मोठ्या प्रमाणात आहेत आणि असा हा 1 एकर 6 गुंठ्याचा प्लॉट पूर्ण असा आर्थिक उत्पन्न देणारा प्लॉट आहे. या खैरांपासून तुम्हाला म्हणजे हे खैराची झाडं तुम्ही आणखी 5 ते 10 वर्ष ठेवलात तर ह्या झाडांचं तुम्हाला हार्वेस्टिंग करता येऊ शकतं. म्हणजे ह्याच्यातून तुम्हाला ह्याचं पीक घेऊन तुम्हाला ते विकता येऊ शकतं आणि त्याच्यातून तुम्हाला लाखोचं उत्पन्न या ठिकाणी मिळू शकतं. अशी ही जागा आहे आणि खैर लागवडीसाठी अप्रतिम जागा आहे. ॲक्च्युअल याच्यामध्ये खैर आहेत, तुम्ही बघू शकता काताची झाडं मोठमोठ्या प्रमाणात आहेत आणि त्या काताच्या झाडाची किंमत आत्ता तुम्ही बाजारपेठेमध्ये गेलात तर त्याची 40 किलोला 4000 रुपये रेट मिळतो आहे. तर नक्कीच मंडळी, माझी ही माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल आणि ही जागा घेण्याची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता. पूर्ण व्यवहार स्वच्छ केला जाईल, कुठलीही फसवणूक या ठिकाणी होणार नाही आहे. तसेच महत्त्वाचं म्हणजे ही जागा शेतीची आहे, त्यामुळे तुमच्याकडे शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे. ज्या लोकांकडं शेतीचा सातबारा नसेल तर त्या लोकांसाठी सुद्धा माझ्याकडं फार्मर सर्टिफिकेट, शेतकरी दाखला मी या ठिकाणी बनवून देत असतो. शेतकरी दाखला या ठिकाणी तुम्हाला 20 दिवसामध्ये मी बनवून देत असतो. शेतकरी दाखला अगदी लो बजेटमध्ये या ठिकाणी मी बनवून देत असतो. तर शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही माझ्याशी कॉल करा. ज्या लोकांना मुंबईमध्ये, पुण्यामध्ये जागा आहेत पण गावाकडे एखादं फार्म हाऊस बांधायचं असेल तर त्यासाठी शेतकरी दाखला उपयोगी पडतो. महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठेही शेतकरी दाखला काढून जागा विकत घेऊ शकता, कोणतीही अडचण नाही आहे. व्हेरीफाय शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी दिला जाईल. शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही माझ्याशी व्हॉट्सअप करू शकता, व्हॉट्सअप कॉल करू शकता, नॉर्मल कॉलसुद्धा करू शकता. तर मंडळी, अशी ही जागा टोटली सपाट शेत जमीन आहे, पूर्ण लेवल प्लॉट आहे, कोणतीही डेव्हलपमेंट करायची नाही आहे तुम्हाला या ठिकाणी. JCBचा जास्त खर्च नाही आहे या ठिकाणी. तुम्हाला डेव्हलपमेंट माझ्याकडून हवी असेल तर तुम्हाला या ठिकाणी मी करून देत असतो, किंवा तुम्हाला फार्म हाऊस बांधायचा असेल तरीसुद्धा आम्ही या ठिकाणी फार्म हाऊस बांधून देत असतो. तसेच तार कंपाऊंड असेल, इतर सगळ्या जी मदत आहे तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घेऊ शकता, अन्यथा तुम्ही तुमचं या ठिकाणी डेव्हलपमेंट करू शकता. तर मंडळी, या ठिकाणी तुम्हाला माझी जागेची व्हिडिओ नेहमी बघण्यासाठी माझा चॅनल न विसरता सबस्क्राईब करा. तसेच मंडळी, तुम्हाला ह्या माझ्याकडनं शेतजमिनी, ह्या चांगल्या शेतजमिनी तुम्ही परचेस करू शकता आणि तुमचं एक गावाकडचं जे शेती करण्याचं स्वप्न या ठिकाणी तुम्ही पूर्ण करू शकता. अशी ही मस्त प्रॉपर्टी आहे, अप्रतिम जागा आहे, वाडी वस्तीमध्ये आहे. महत्त्वाचं म्हणजे ही जागा वाडी वस्तीमध्ये आहे, प्लॉटच्या शेजारी वाडी वस्ती आहे. आपल्या प्लॉटपासून रेल्वे स्टेशन 10 किलोमीटरच्या अंतरावर आहे, तसेच मुख्य बाजारपेठ 3 किलोमीटरच्या अंतरावर आहे. या ठिकाणी कुठलंही मोबाईल नेटवर्क असेल, तुम्हाला इंटरनेट सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत. म्हणजे मोबाईलचे टॉवर आपल्या प्लॉटच्या शेजारीच आहे, लाईट कनेक्शन बाजूलाच आहे, वाडी वस्ती बाजूला आहे. म्हणजे या ठिकाणी जे तुम्हाला इंटरनेटची सोय आहे ती या ठिकाणी, आणि तुम्ही इथून आपलं ऑफिसचं कामसुद्धा या ठिकाणी करू शकता, इंटरनेटचं काम तुम्ही या ठिकाणी करू शकता. तर मंडळी, अशी ही शेतजमीन आहे, अप्रतिम शेतजमीन आहे, सपाट शेतजमीन आहे, कमी डेव्हलपमेंट आहे, डेव्हलपमेंटला काही खर्च नाही. या ठिकाणी ग्राउंड प्लॉट आहे. ह्या जागेची किंमत, या जागेचं लोकेशन फक्त जे माझे रेग्युलर कस्टमर आहेत त्याच लोकांना ह्या जागेचं लोकेशन दिलं जाईल, अन्यथा कुणीही मला लोकेशन किंवा विचारू नये. प्रत्यक्ष आमच्या देवरुख येथील ऑफिसमध्ये येऊन भेटा, त्या ठिकाणी तुम्हाला हा प्लॉट दाखवला जाईल. तसेच फोनवर कुणीही लोकेशन मागू नये. सातबारा इतर गोष्टी तुम्हाला आमच्या ऑफिसमध्ये आल्यास तुम्हाला त्या ठिकाणी दिल्या जातील. तर मंडळी, कृपया करून माझा हा जागेचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर thank you मंडळी, पुन्हा भेटूया अशाच शेतजमिनीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you, thank you.